नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आणि राजकीय समाचार या आपल्या दोन्ही चॅनल्समध्ये. मंडळी, मंगेश साबळे यांनी आज आपल्या प्रचाराचा नारळ फोडला. बघूयात त्यांनी कशा पद्धतीनं त्यांच्या प्रचार यंत्रणेला सुरुवात केली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे. या व्हिडिओमध्ये मंगेश साबळे यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केल्याची गोष्ट, प्रचाराला सुरुवात केल्याच्या बातम्या, प्रचाराला सुरुवात केल्याचा व्हिडिओ आपल्या लक्षात आलाच असेल. मंगेश साबळे हे सध्या जालना लोकसभा मतदारसंघामधनं लोकसभेची निवडणूक लढवतात. त्यांच्या विरोधात किंवा ते ज्यांच्या विरोधात आहेत असे विरोधी उमेदवार, मंगेश साबळे यांच्या विरोधात जे उमेदवार आहेत ते कल्याण काळे आहेत आणि रावसाहेब दानवे आहेत. रावसाहेब दानवे हे गेली 5 टर्म या मतदारसंघाचे खासदार राहिलेले आहेत. शिवाय 2 टर्म ते भोकरदन या मतदारसंघाचे आमदार देखील राहिलेले आहेत. दोन बलाढ्य शक्ती ह्या मंगेश साबळे यांच्या समवेत आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत आणि काही अपक्ष उमेदवार आहेत. आणि या सगळ्या उमेदवारांच्या मध्ये आता मंगेश साबळे हे देखील एक उमेदवार आहेत जालना लोकसभा मतदारसंघाचे. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघात लढत कशी होणार आहे? ही लढत तिरंगी होणार आहे की बहुरंगी होणार आहे? जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे हे कशा पद्धतीनं आपला ठसा उमटवणार आहे हे येणाऱ्या काळात आपल्याला बघायला मिळेलच. परंतु आज त्यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आज त्यांच्या गावापासनं या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली आहे.